बंडू यादवराव पगारे police खात्यामध्ये पस्तीस वर्ष दोन महिने सेवा करून आज रोजी सुखरूपपणे सेवानिवृत्त झालोय. त्याबद्दल मी खूप समाधानी आणि माझ्या नोकरीच्या सक्सेसमध्ये म्हणजे यशस्वी करण्यासाठी माझ्या पूर्वजांचा, माझ्या आईवडिलांचा, माझ्या पत्नीचा, माझ्या कुटुंबाचा जो मला हातभार, सहभाग, सहकार्य मिळालं त्याबद्दल मी त्यांचा सुद्धा खूप ऋणी आहे. माझी मित्रमंडळी, सगळे सोयरे, सोबत असलेले अधिकारी व अंमलदार यांनीही मला वेळोवेळी मोलाचं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी त्यांचेही खूप आभार मानतो. दुःखाच्या का नोकरीत तर मला दुःखाचा काळ कधी आलाच नाही, कारण आपण सकारात्मकतेने नोकरी करत होतो. परंतु ज्या ज्यावेळी समजा काही छोटासा मोठा काही अडचण आली तर त्यावेळी मला वरिष्ठांचे योग्य मार्गदर्शन मिळत गेलं, ज्यामुळे मी माझी पस्तीस वर्ष दोन महिन्याची नोकरी सुखरूप निष्कलंकपणे पार करू शकलो.
तुमच्या police खात्यातील एखादा अविस्मरणीय क्षण वगैरे?
अविस्मरणीय क्षण म्हणजे मी दोन हजार सात मध्ये control R T P C असताना खैरलांजीचा जो प्रकार झाला होता आणि त्यावेळेस आपल्या शहरामध्ये जी दंगल उसळली होती त्यावेळेस मी control R T P C असताना शहरामध्ये एकदम शांततामय वातावरणामध्ये कर्फ्यू होता, परंतु एकदम शांततामय वातावरणामध्ये त्यावेळेचे वरिष्ठ अधिकारी, पब्लिक रिलेशन, सामाजिक सलोखा यामुळे त्यावेळेचं वातावरण हाताळण्यामध्ये आम्हाला खूप मोलाचं सहकार्य वरिष्ठ अधिकाऱ्याच्या मार्गदर्शनाने प्राप्त झाले होते.
त्यावेळेस उद्धव कांबळे उद्धव कांबळे होते.
बरोबर. हा, क्रांती चौकला पी आय होते बाहेती साहेब.
अजून
सर, police या police प्रशासकीय सेवेमध्ये नवीन जे अ, युवक येणार आहे, येत आहेत, तर त्यांना तुम्ही काय सांगताय?
हा, नवीन युवकांना माझा हा संदेश राहील की त्यांनी आजचं जे मीडिया आहे किंवा मार्केटमध्ये जे काही वस्तू फास्ट पसरतायत त्याला बळी न पडता आपली नोकरी सुरक्षितपणे कशी पार पाडली जाईल, आपले कुटुंब याचा जर समोर आपण विचार ठेवून नोकरी केली तर आपण जे संकटामध्ये अडकतो त्या संकटामध्ये अडकू शकत नाही आणि आपली नोकरी व्यवस्थित पार पाडू शकतो.
police खात्यामध्ये तुम्हाला वरिष्ठ अधिकाऱ्यांचं सहकार्य कसं मिळत गेलं?
वरिष्ठ अधिकारी आम्हाला गुरुप्रमाणे सहकार्य करायचे. ज्या ठिकाणी समजा तुम्हाला काही अडचण जाणवली त्या ठिकाणी बिलकुल आम्हाला ते योग्य मार्गदर्शन करून त्यातून कसा पर्यायी मार्ग निघेल आणि आपण त्या छोटं मोठं काही संकट जर आलं ते आपण कसं बाहेर पडू याचं ते बिलकुल बिनदिक्कत मार्गदर्शन आम्हाला करायचे, ज्यामुळे आम्ही नोकरी सुरक्षितपणे करू शकतो.
police भरतीमध्ये तुम्ही कोणत्या साली?
मी एकोणीसशे नव्वदच्या मा एप्रिल महिन्यामध्ये police खात्यात भरती झालो.
तुमचे मित्र वगैरे ते
मित्र माझे सुखदेव लोखंडे, जे सध्या आता ग्रामीणला PSI आहेत, अशोक नरोडे जे सध्या सिटीला सहाय्यक Faujdar आहेत, त्याच्यानंतर निवृत्ती सुरळकर ते सध्या रिटायर आहेत, गडलिंगे साहेब ते आमच्या सोबतचेच आहेत, गंगावणे, नंदू नरोडे, अशोक काळे, कल्याण चव्हाण, सुरेश उसरे, आमची खूप मोठी गँग आहे. अतुल आमले, श्याम मोहाळ, अशी आसिफ शेख, एफ एम पठाण, हे आमची सगळ्या औरंगाबादचा एक ग्रुपच होता. एकदम आम्ही युनिटीने त्यावेळेस राहायचो.
निवृत्तीनंतर आता तुम्ही काय करायचं ठरवलं?
अं, मी आता माझं एल एल बी झालेलं आहे. मी होता होईल तेवढं समाजाची सेवा आणि वकिली व्यवसायामध्ये उतरण्याचा प्रयत्न करणार.
घरच्यांना वेळ केव्हा देणार?
घरच्यांना वेळ काय, आता ते चोवीस तासाची नोकरी नसणार आहे, दहा ते सहा, त्याच्यानंतर फ्री.
आमचे साहेब निष्कलंक सेवानिवृत्त झाले याचा मला खूप मोठा अभिमान आहे. त्यांना माझा मानाचा मुजरा. एवढं बोलून.
साहेब आता निवृत्त झाले, आता पुन्हा ते वकिली चालू करणार आहे, तर तुम्ही काय म्हणजे तुम्हाला वेळ केव्हा देणार त्यांना विचारा.
नाही देतात ते वेळ, म्हणजे ड्युटी करून त्यांनी कुटुंबाला खूप वेळ दिलेला आहे.
तुमचं नाव सांगा.
पद्मा बंडू पगारे.
माझे नाव सुखदेव धोंडीराम लोखंडे. मी अ, भरतीपूर्वीपासून यांचा मित्र आणि नातेवाईक पण आहे. हे माझे मेहुणे पण आहेत आणि मेहुण्यापेक्षा आमचं मैत्रीचं नातं खूप मोठं आहे. अ, आम्ही आमची भरती एक चार एकोणीसशे नव्वद एस आर पी ग्रुप पाच दौंडकरिता भरती झाली आमची. खूप काही म्हणजे अ, कठीण प्रसंगामधून गेलेलो आहोत. त्यातल्या त्यात गडचिरोलीसारख्या ठिकाणी नक्षलग्रस्त भागामध्ये अति कठीण प्रसंगामध्ये नोकरी केलेली आहे. जो आमचा काळ होता एस आर पीचा, त्या काळामध्ये गडचिरोलीमध्ये फक्त निव्वळ एक अधिकारी आणि एक कर्मचारी लोकलचा असायचा आणि एस आर पी ग्रुपचं एक प्लाटून असायचं. दंडक अरण्य हे आम्ही संपूर्ण पायी तो- फिरलेलो आहोत. त्याच काळामध्ये नाईन्टी वनला आमची एक अ, तुकडी तिथे गे- गेली होती अ, दौंड दौंडवरनं ब- याला भामरागडला. भामरागडच्या त्या ठिकाणी अ, कसनसूरजवळ एक अ, स्फोट झाला. त्या स्फोटमध्ये आमचे जवळजवळ नऊ लोक गेले. तीन आमची नवीन बॅच होती. आता यांनी जे हे जे म्हटले अशोक काळे, अशोक काळे हा त्या ब- गा- गाडीमध्ये होता, तिथून तो वाचून आला. तसल्या प्रसंगामध्ये म्हणजे खूप काही म्हणजे जीवावरचे काम अति केले आणि त्यात एक यांच्यातला प- प्रामाणिकपणा जो आहे किंवा आमच्यामध्ये जो प्रामाणिकपणा आहे त्याला कारण फक्त आणि फक्त एस आर पी आहे. कारण की इमाने इतबारे काम करणे, कुठलेही शिंतोडे अंगावर न उडू देणे, म्हणजे कमळासारखी एक अवस्था म्हणजे एस आर पीहून आल्या एस आर पीमधून आलेल्या अ, पोलीसमध्ये अ, कर्मचाऱ्यांची.
चिखलात तर राहणार, परंतु स्वतःवरती चिखल कधीही उडू देणार नाही. या प्रकारे या व्यक्तीने काम केलेले आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे फार एकदम शून्यातून आलेले आहे. ज्यावेळेस म्हणजे हे भरतीच्या अगोदर आणि शिक्षण करीत असताना त्यांचे मामे भाऊ म्हटले की ते भाजी वगैरे विकायचे, परंतु यांचं काम सकाळी मटकी विकणे आणि दुपारी शाळेत जाणे. तदनंतर कॉलेजची परिस्थिती असं नाही, कुठल्याच परिस्थितीमध्ये असं नाही की यांनी मागे मागे हटले, म्हणजे भरपूर हलाखीच्या परिस्थितीमध्ये. आणि परत यांची आई जी आहे, आर के त्रिभुवनचा जो विषय निघाला, बेदान सुटेग्रान जो त्यांचा एक आत्मचरित्र निघालं आलं, तर त्यामध्ये प्र प्रमुख जे इंदुबाई ही त्यांची आई, म्हणजे आर के त्रिभुवनची पूर्ण फॅमिली ज्यांना स्टँड केलं ते इंदुबाईने केलं. आणि इंदुबाईच्या फॅमिलीला स्टँड करण्यामध्ये सिंहाचा वाटा आर के त्रिभुवनच्या फॅमिलीचा. म्हणजे हे कुटुंब म्हणजे खूप काही तळागाळातून गेलं. आता त्यात एक महत्वाचं सांगण्याचं म्हणजे एक आपण आताच सावित्रीबाईंची जयंती झाली आहे, तर तो सावित्रीबाईचा वसा यांच्या आईने घेतला. म्हणजे यांच्या आईंनी ज्या यांच्या यांची फॅमिली इतर यांच्या भावजाई वगैरे ह्या फक्त पाचवी सहावी शिकलेल्या होत्या. त्यांनी इथं लग्न झाल्यानंतर ह्या मुलींना ऍडमिशन दिले शाळेमध्ये. आज पगारे साहेबांची फॅमिली एम फिल झालेली आहे आणि इतर ज्या दोन बहिणी आहेत त्या ग्रॅज्युएट आहेत. म्हणजे खूप काही ह्या कुटुंबाकडनं खूप काही घेण्यासारखं आहे आणि त्यात बंडू पगारे साहेबा साहेबाकडनं बरंच काही घेण्यासारखं आहे. कारण की चिखलात राहून अंगाला चिखल कसा लागू द्यायचा नाही हे जर घ्यायचं असेल तर ते बंडू पगारे साहेबाकडनं घ्यायचं. मी त्यांचा मित्र सुखदेव लोखंडे, कारण की मी खूप खूप जवळून ओळखतो त्यांना.
माझी माझी इच्छा आहे की पगारे साहेबांना आता पत्रकार येऊन जावं.
नाही, पत्रकाराऐवजी जो व्यवसाय ते निवडतात म्हणजे लॉयर काय एक म्हणजे कसं माहिती का, आम्ही इथे इकडनं गेल्यामुळे काय झालंय की कोण रंजले गांजलेलं आहे आणि कोणाला आवश्यकता आहे, काय न्यायाची आवश्यकता कोणाला आहे समाजामध्ये. आज एक तसं जर बघितलं ना, जर आपण काही लोकांचा दृष्टिकोन बघितला, फक्त पैसा आणि पैसा आणि पैसा, याऐवजी खरा न्याय कसा मिळेल आणि खरा जो माणूस कोण कोण खरा आहे आणि कोण खोटा आहे यांना कळण्याचं कारण काय माहिती का, कारण की क्रिमिनल प्रोसेसमधून आम्ही गेलो, त्यामुळं जे म्हणजे खूप ज्यांच्यावर म्हणजे चुकीचे आळ आहेत त्यांना बाहेर काढण्याकरता यांचं खूप काही योगदान राहील. कारण की त्यांनी पत्रकाराऐवजी जर यांनी म्हणजे खरंच म्हणजे यांनी वकिली व्यवसाय जर केला तर त्यामध्ये समाजाला खूप काही न्याय देतील. म्हणजे एक साधारण उदाहरण जर घ्यायचं म्हटलं, जर एखादा निरापराध जर जेलमध्ये गेला काय तर तो खूप मोठा गुंड होतो.
आणि निरपराधाला जर जेल म्हणजे बाहेर काढ काढलं यांनी काय, तर त्या युनिव्हर्सिटीमध्ये कोणी जाणार नाही. जर आपल्यालाही माहिती आहे जर जेलमध्ये गेल्यानंतर काय अवस्था असते आणि खरा माणूस जर जेलमध्ये गेला तर त्याची काय परिस्थिती होते नंतर. तर तो जो व्यवसाय ते निवडणार आहेत अतिउत्तम आहे काय, कारण की परिस्थिती ती आहे, बरंच काही म्हणजे त्यांनी खूप काही अचीव केलं त्यामध्ये. आणि आता म्हणजे त्यांना कुठली अपेक्षा नाही, फक्त काहीतरी करायचंय, समाजाकरता करायचं. समाज म्हणजे कोणता? पूर्ण भारतीय, त्यात कुठली जात पात धर्म पंथ तो काहीच नाही. कारण की खाकीमध्ये तीच परिस्थिती आहे, म्हणजे आम्ही भारतीय आहोत आणि आमची जातच police आहे. आणि ती सेवानिवृत्तीनंतरही असेल, जो खाकीचा खाकीनंतर काळ्या कोटाचा जो व्यवसाय ते करतील, खूप छान गोष्ट आहे.
मी P S I Ashok Kale. आ- आम्ही आणि बंडू यादवराव पगारे हे खूप जवळचे आणि बॅचमॅन पण आहे, मित्र पण आहे. आम्ही म्हणजे सोबत दोन ट्रेनिंग सोबत केलेले आहे सुरुवातीपासून. एकोणीसशे नव्वदला एक आणि दोन हजारला एक आर्मोर ट्रेनिंग, एक वर्षाची ट्रेनिंग लॉंग पिरियडची पुण्याला केली. त्यामुळं आम्ही खूप म्हणजे जवळून अनुभव घेतला. त्या ट्रेनिंगमध्ये police दलामध्ये जेवढे वापरत असलेले शस्त्र, दुरुस्ती सर्व ते शिकवतात आणि त्याच्यामध्ये पगारे साहेबांचा एक नंबर आला होता पूर्ण महाराष्ट्राच्या ह्याच्यातून. ती एक म्हणजे आम्हाला म्हणजे गौरवाची गोष्ट आहे. आणि त्यांनी आतापर्यंत इमाने इतबारे सेवा करून ते से- सेवानिवृत्त झाले. त्यांचे इथून पुढे आयुष्य पण सुख समृद्धीचे आणि भरभराटीचे जावं, एवढंच मी सांगू इच्छितो. धन्यवाद.
माझं नाव सुनीता संजय लोखंडे. माझ्या भावासाठी, माझ्या भावाने आमच्यासाठी खूप काही केलेलं आहे. खूप गरिबीतून आम्ही वर आलो.
बोल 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 बोल.
काय बोलावं तेच कळत नाही सर.
धन्यवाद म्हणा.
धन्यवाद.
साईड ब्रँचला गेले म्हणजे याच्याहून तुम्हाला लक्षात येईल की जिथे म्हणजे लोकांना वाटतं की मलाई आहे, हे मलाईचा प्रश्न नसून फक्त आणि फक्त पाण्यावर जगणारी व्यक्ती म्हणजे बंडू यादव पगारे. तर माझं हेच सांगणं आहे सर्व मित्रमंडळीलाही. माझे बरेच बरेचसे मित्र आता समोर उभे आहेत आणि यांच्याविषयी सांगायचं म्हणजे किती सांगावं ते कमीच.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.